नमस्कार, मी सविता. Savita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मटकीच्या डाळीचा डाळ कांदा बनवणार आहोत. छान सुकी डाळ बनवू, म्हणजे मग ही डाळ मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देता येते. तर इथे मी मटकीची डाळ अर्ध्या तासापूर्वी भिजत ठेवली होती. सुरुवातीला ही मटकीची डाळ व्यवस्थित निवडून घ्या, कारण या डाळीमध्ये काही वेळेला बारीक गाराचे खडे असू शकतात, त्यामुळे ही डाळ अगदी काळजीपूर्वक साफ करून घ्यायची. त्यानंतर डाळ 1 ते 2 वेळा स्वच्छ धुवून घ्या, जेणेकरून डाळीवर काही डस्ट असेल, काही धूळ असेल तर ती सुद्धा निघून जाईल. तर अर्ध्या तासापूर्वी ही मटकीची डाळ मी भिजत ठेवली होती. डाळ अशी भिजून घेतली की मग डाळीमधली जी पौष्टिकता असते ती पौष्टिकता सुद्धा खूप वाढते. तर आता या डाळीला आपण फोडणी देऊन घेऊ. तर आता गॅसवर मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकूया. आता तेल हलकंसं गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकूया. मोहरी छान तडतडली पाहिजे आणि मोहरी टाकल्यानंतर गॅसची फ्लेम ही कमी करायची, नाहीतर ती अंगावर उडू शकते. मोहरी छान तडतडली की मग अर्धा चमचा जिरे टाकूया. जिरे पण छान फुलून फुटू द्यायचे. एक हिरवी मिरची अशी उभी कापून घेतलेली आहे ती टाकूया. थोडीशी परतून घेऊ. की थोडासा कढीपत्ता टाकूया. त्यानंतर इथे मी 2 कांदे मध्यम आकारामध्ये कापून घेतलेले आहेत ते टाकूया. कांदा फार मोठा पण कापायचा नाही किंवा फार बारीक पण कापायचा नाहीये, असा मध्यम आकारामध्ये कांदा कापून घ्यायचा, म्हणजे मग डाळ चवीला छान लागते. आणि कुठल्याही डाळीचा डाळ कांदा बनवत असताना कांदा थोडासा जास्त वापरायचा, त्यामुळे सुद्धा डाळ कांदा चवीला खूप छान लागतो. तर आता हा कांदा मध्यम आचेवर छान सोनेरी रंगावर परतून घेऊया. तर आता कांदा छान मऊ शिजलेला आहे. आता यामध्ये आपण काही मसाले ॲड करूया. तर आता यामध्ये एक टोमॅटो टाकूया. टोमॅटो सुद्धा छान बारीक कट करून घेतलेला आहे. आता हा टोमॅटो सुद्धा अगदी मऊ शिजवून घेऊया.
आता टोमॅटो पण छानपैकी मऊ शिजलेला आहे. आता यामध्ये आपण काही मसाले ॲड करूया. सुरुवातीला थोडीशी हिंग टाकूया, अर्धा चमचा हळद टाकूया, अर्धा चमचा लाल मिरची पावडर. त्यानंतर इथे मी 1.5 चमचा कांदा लसूण मसाला वापरते. कांदा लसूण मसाल्याच्या ऐवजी घरगुती मसाला तुम्ही वापरला तरीही चालेल. त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला पावडर टाकूया. मसाले तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता हे सर्व मसाले कांद्यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मसाले चांगले परतून घ्यायचे म्हणजे मग त्यांचा कच्चा वास राहत नाही. की यामध्ये भिजवलेली मटकीची डाळ टाकूया. तर यातला एक्स्ट्रा पाणी मी काढून टाकलेलं आहे. आणि आता ही डाळ छानपैकी मिक्स करून घेऊ. डाळ व्यवस्थित मिक्स करून झाली की मग चवीनुसार मीठ टाकूया आणि मीठ पण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यामध्ये डाळीच्या अंगाबरोबरच पाणी टाकू. खूप पाणी टाकू नका, कारण आपल्याला डाळीची आमटी किंवा मटकीची डाळीची रस्सा भाजी बनवायची नाहीये. तर अगदी अंगाबरोबरच पाणी टाकायचं, कारण तसंही ही डाळ आपण अर्धा तास भिजवून घेतलेली आहे, त्यामुळे डाळीला फार वेळ लागणार नाही शिजायला. आता वरून थोडीशी कोथिंबीर टाकूया, मिक्स करून घेऊ कोथिंबीर. आणि आता कढईवर झाकण ठेवूया. गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आणि मध्यम आचेवर ही डाळ छानपैकी आपण शिजून घेऊया.
डाळ शिजवताना गॅसची फ्लेम मंद ठेवू नका, कारण ही डाळ आपण अर्धा तास भिजवून घेतलेली आहे, त्यामुळे फार वेळ लागणार नाहीये या डाळीला शिजायला. मंद आचेवर जर का शिजवून घेतली तर खूप गाळ होऊ शकतो या डाळीचा, त्यामुळे गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची आणि डाळ शिजवून घ्यायची. फक्त 1-2 वेळा कढईवरचं झाकण काढायचं. डाळीतलं पाणी कमी वाटत असेल तर पुन्हा थोडंसं पाणी शिंपडून ही डाळ शिजवून घ्यायची. तर आता साधारण 5 ते 7 मिनिटे झालेली आहेत. कढईवरचं आपण झाकण काढूया. तर आपण अगदी डाळीच्या अंगाबरोबरच पाणी टाकलं होतं आणि हे बघा आपली डाळ पण छानपैकी शिजलेली आहे. फार डाळीचा गाळ करायचा नाही, नाहीतर मग ती चवीला छान लागत नाही. थोडीशी कच्ची राहिली ना तरीही चालते, कारण गॅस बंद केल्यानंतर सुद्धा आतल्या डाळीची शिजण्याची प्रोसेस ही सुरूच राहते, त्यामुळे थोडीशी कच्ची डाळ ठेवली तरीही चालते. तर आता इथे आपली मटकीच्या डाळीचा डाळ कांदा बनवून तयार झालेला आहे. रंग सुरेख आले डाळीला, तुम्ही पाहू शकता. तर आता गॅस बंद करू आणि ही डाळ काढून घेऊ. तर इथे आपला मटकीच्या डाळीचा डाळ कांदा किंवा मटकीच्या डाळीची सुकी भाजी बनवून तयार आहे. चवीला हा डाळ कांदा खूप छान लागतो आणि डाळ भिजवल्यामुळे डाळीतली पौष्टिकता जास्त वाढते, त्यामुळे अशी डाळ तुम्ही मुलांना टिफीनमध्ये नक्की बनवून द्या. चपाती, भाकरी किंवा मग वरण भातासोबत हा डाळ कांदा खूप छान लागतो. नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.